नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली चाळीस क्विंटल जास्तीत दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेली सोळा क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार दोनशे ब्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली तीस क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी अवकालेली अठ्ठावीस क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हरभरा.